Hoti yo dhammaṃ na pamajjati. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me.
लग्नाला आले, आनंदच्या तेवढे शेवटी आले नववीत असताना. त्याच्यानंतर मग शिक्षणासाठी खस्ताच खात राहिले मुंबईला. बराबर त्यांना वेळ भेटला नाही. शिक्षणासाठी ते वाऱ्या करीत होते त्या डिग्र्या मिळवायला, परत यायला वेळ. पण परिस्थिती अशी आहे की 1927ला महाडचा सत्याग्रह झाला तेव्हा एका ओळखीच्या माणसाला सांगितलं होतं की माझ्या गावी रस्ता कसा झाला तो बघून ये, परंतु ती माहिती त्यांनी पुरवली नाही. आणि बाबासाहेबांसाठी मग बाबासाहेब अनेक क्रांत्या करायला, महाडच्या सत्याग्रहासाठी पूर्वतयारी करायला त्यांना इकडे यायला नंतर वेळ भेटला नाही. परंतु जसा कवी बोलतो, उद्धरिले कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, वामनदादा कर्डक बोलतो आणि साहेबराव वेरेकर बोलतो, मोजता येत नाही आणि जगाच्या मापाने असं दिलं बापाच्या बापाने. जर त्याच्यानंतर एक दोन फेऱ्या जरी आल्या असता तर ह्या विभागाचा फार मोठा तालुक्याचा, जिल्ह्याचा, विभागाचा कायापालट झाला असता. कारण का, जेव्हा इथं रस्ता नव्हता तेव्हा 9/2/1965ला अमेरिकेची बाई आली होती, MA PhD, तिचं नाव एलिनार झेले, ते आता निर्वसली. जेव्हा साधनं नव्हती, वाहनं नव्हती, तेव्हा ते 9 किलोमीटर चालत आलेली आहे. त्यावेळेला कॅप्टन लक्ष्मण गुजर पंचायत समितीचे सभापती होते, Madam Shailaja Mandlik social welfare officer होत्या. त्या दोघांना घेऊन त्या आल्या. म्हटलं आम्हाला आंबेडकरांच्या गावी भेट द्यायची आहे, कारण MA PhDचा त्यांच्या जीवनावर मला प्रबंध सादर करायचा अमेरिकेला. तर ते सभापती म्हटले, बाई तिकडे रस्ता नाही, रस्ता असेल तिथपर्यंत जा. पाचरळ फाटा ते आंबडवे 9 किलोमीटरचं अंतर आहे. तिथून त्या तिन्ही लोक पायी चालत आलेले आहेत 9/2/1965ला. तर आल्याच्या नंतर पाहिलं तर त्यांचं जुनं घर होतं तर मोडकळीस आलं होतं, त्याचा फोटो काढला, कोकणातल्या शेतकऱ्यांचा फोटो काढला आणि ते निघून गेले. असा हा तो प्रकार आहे. तर बाबासाहेब जर आले असते तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे फार मोठा कायापालट इथं परिवर्तन झालं असतं. इथं पाहिजे तसं फॉरेनचे लोक येतात, अमेरिका लंडनवरून येतात, देशाच्या कोणाकोपऱ्यात येतात. 6 डिसेंबरला, 14 एप्रिलला, 20 मार्चला प्रत्येक राज्यातले लोक येतात अभिवादन करायला. तर त्यांना इथं काय दिसतंय, स्मारक आहे तर कुठे आहे? त्यांचं म्हणणं असं की एक हिमालयासारखं कार्य बाबासाहेबांमध्ये जगभर प्रसिद्धी आहे, पण त्या मानाने त्यांचं गाव, त्यांच्या घराची स्मारकात रूपांतर व्हायचं तसं झालेलं नाही आहे. म्हणतात की खरोखर तुम्ही विचाराप्रमाणे बाबासाहेब इथं येत होते का?
आणि केव्हापासून यायला लागले आणि सतत येत होते का? तर मग आम्ही जे तुम्हाला माहिती पुरवलं तसंच सांगतो की ते 5वी ते 9वीपर्यंत इकडे येतो, त्याच्यानंतर जराभर त्यांना वेळ भेटलेलाच नाही. आणि आलेले लोक केवळ असे नाही, काही लोक भावनेच्या आहारी जातात विचारताना. ह्या गेटवरून चप्पल काढून कोण ढसाढस रडत पुतळ्यासमोर लोक होऊन तिथं नतमस्तक होतात आणि मग माहिती देताना आमचं देखील अंतःकरण भरून येतं. एक वेळ अशी होती की 10 वर्षापूर्वी 3 गृहस्थ इथे आले. एकाचं आडनाव कुलकर्णी, एकाचं नाव गायकवाड आणि एक अधिकारी. ते साने गुरुजी शिक्षण संस्थेचे ट्रस्टी होते. इथे गोरेगाव मानगाव आहे, तिथून ते आले, परस्पर गेले साने गुरुजीच्या गावाला पालगडला. येताना म्हणजे बाबासाहेबांच्या गावाकडून आपण मुलाखत देत जावं. मी असाच बसलो होतो, तेवढ्यात ते तिकडून आले ना बाबा बोलले तुम्ही आत या. आणि जे कुलकर्णी जे होते ग्रस्त, त्यांचं वय होतं 84 वर्षाचं आणि जे अधिकारी होते ते 60 वर्षाचे. आणि गायकवाड जो ग्रस्त होता तो 35 वर्षाचा. तिघेही आत गेल्याच्या नंतर कुलकर्णी साहेबांचं डोकं त्या पुतळ्यासमोर त्यांनी ठेवलं अधिकाऱ्याने. तिघेही लाईनीने बसले, मला समोर बसवलं, द्या आता माहिती. बरं, ह्यांची ओळख हे कुलकर्णी आणि हे मी अधिकारी, हे गायकवाड. माझ्या त्यावेळा झटकन डोक्यामध्ये आठवण आली की महाडचा सत्याग्रह केल्याच्या नंतर पुरावे सादर करण्यासाठी मुंबईवरून बाबासाहेबांना धावपळ व्हायची. ते गोरेगाव आल्याच्या नंतर कोणतरी एक वकील होते अधिकारी, त्यांच्या घरी उतरून चहा पाणी घेऊन मग पुढं जायचे. मी विचार, मग गोरेगावला अधिकाऱ्यांकडे बाबासाहेब होताचे, म्हणजे माझे वडील. ते काय करायचे, तो वकील होते. तुम्ही काय करता? मी शिक्षक आहे. काय करता? मी रिटर्न. तुम्हाला मुलं किती? मला एकच मुलगा. काय करतो? तो आफ्रिकेला आयुर्वेदिकचा डॉक्टर आहे. आणि हे कुलकर्णी ऐकायला येत नव्हतं, त्यांना पाठीवर लिहून द्यायला लागायचं. तर कुलकर्णीला विचारला प्रश्न, जेव्हा बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण तेव्हा तुम्ही कुठे होते? ते बोलतात की मी नाशिकला गव्हर्नमेंटचा सिक्युरिटी प्रेस आहे, तिथं मी सुपरवायझर होतो. आता 84 वर्षाचं वय आहे, मला ऐका येत नाही, लिहून द्या. तर ज्या टायमाला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं तर शेकड्यामागं 70 लोक तुमचे होते. आणि त्याच्यामुळं ज्यांना समजलं, हातात धुरे कपडे घातले, रजा टाकले जो तो निघून गेला. 3 दिवस नाशिकचा सिक्युरिटी प्रेस बंद होता. मी सुपरवायझर होतो. 30 लोकांमध्ये काय प्रेस चालवणे, 70 लोक बाहेर गेले निघून, 3 दिवस प्रेस बंद होता. अशी हकीकत त्यावेळेला त्याने मला सांगितली. जे ज्या ज्या देशासाठी प्रत्येक माणसाच्या हक्कासाठी बाबासाहेबांनी संविधान दिलं, पण काही ठराविक जमात फक्त बाबासाहेबांना जाणते मानते पण जाणत नाही. त्याने लिहिलेलं संविधान वाचायलाच कबूल नाही. ST SC OBC तर अजिबात दुर्लक्ष करतात. त्यांच्यासमोर फक्त जशा मागं द्रौपदी मुर्मू बोलला सत्यनारायणची पूजा माहिती पडते ना, तुम्हाला संविधान नाही माहिती पडत, तशी परिस्थिती आहे. हा देशातला प्रत्येक शोषित वंचित आता शिकलेली मुलं आहेत, ती जेव्हा संविधान वाचतील तेव्हा त्यांना त्यांचा हक्क काय ते कळतील. संविधान अजून तसं म्हटलं तर OBC पासून अंधारातच आहे. शिकलेली जरी लोक असले तर तिकडे लक्ष देत नाही. संविधानाने आपल्याला काय अधिकार दिलेले आहेत हे सरकारने प्रत्येक शाळेमध्ये एक तास संविधानाचा ठेवला पाहिजे, तर इथली जनता आणि होणारी पिढी ही सुज्ञ होईल. तेच बाबासाहेब बोलतात की मंदिरामध्ये जाणारे लोंढे जेव्हा कॉलेज हायस्कूलला वळतील तेव्हा माझा भारत महान होईल. जो शोषित वंचित पीडित होता माणूस तो आज उजेडा बाबासाहेबांमुळे आला. बाबासाहेबांसारखा परत आता पण जे जे OBC शिकलेले आहेत त्यांची पोरं MPSCची परीक्षा देतात, ते सांगतात परत बाबासाहेब असं जन्माला येणार नाही. ज्यांनी बाबासाहेब वाचलं ते बोलतात. समाजाचा तर प्रश्नच नाही. ते उद्धरले कोटी कोळे भीमा तुझ्या जन्मामुळे. आता तसं म्हटलं तर एक दुसरं उदाहरण मी सांगतो. 1910 आपण काय 1910ला स्वतंत्र झालो नव्हतो. माझ्या वाचनात आलेला प्रश्न 1910ला ब्रिटिशांनी जनगणना केली. जनगणना ब्रिटिशांनी 1910ला केली, त्याच्यामध्ये 5 कोटी लोक अस्पृश्य निघाले. मग सर्व धर्मगुरूंना बोलवलं ब्रिटिशांच्या गव्हर्नरने, ह्यांचं काय करायचं 5 कोटी लोकांचं. तर म्हटलं ख्रिश्चन बोलले आमचे नाही, मुसलमान बोलले आमचे नाही, जैन बोलले आमचे नाही, पारशी बोलले आमचे नाही, शीख बोलले आमचे नाही. मग सुज्ञ जे हिंदू धर्माचे सुज्ञ पंडित पुढं बोलले, असं करा, आम्ही यांना शिवून जरी घेत नसलो तरी ह्यांची नोंद हिंदू म्हणून करा. आणि हे बाबासाहेब तेव्हा शिकत असताना त्यांना तिकडं माहिती पडलं लायब्ररीमध्ये. आम्ही इथे आल्याच्या नंतर 5 कोटी लोकांचं करायचं काय 1910ला, आणि याच्यासाठी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता. याचं कारण ह्या देशाची 1927 पूर्वीची परिस्थिती अशी होती की गलिच्छ आणि नीच होती. माणसाच्या स्पर्शाने पाणी अशुद्ध होत होतं आणि पशु पक्षाच्या मलमूत्राने स्वच्छ होत होतं. ज्याने महाडचा सत्याग्रह वाचला असेल त्यांनी ते पाणी शुद्ध करण्यासाठी काय प्रयोग केला तिथल्या उच्चवर्गीयांनी, जे स्वतःला धर्मगुरू समजत होते, गाईचं शेण मूत्र सगळं पंचामृत का 10.5 रुपये खर्च केला, ब्राह्मणाला 5 रुपये त्याची बिदागी, पाणी काढेल त्याचं 5 रुपये, बाकी सगळं 4-4 8-8 आणाचं झालं, ते सर्व मिक्स करून तळ्यात टाकलं, तेव्हा पाणी शुद्ध झालं. ही परिस्थिती ह्या बाबासाहेबांचं म्हणणं, त्या तळ्याच्या बाजूला जे लोक आहेत जे शोषित, पीडित किंवा अस्पृश्य तिथे पाणी प्यायलं नाही तर ते जगले नाही, जगले. पण आम्हाला अधिकाराचा झगडा आहे. आम्हाला तुम्ही हिंदू समजता तर ते अधिकार आम्हाला द्या. देवळात जाण्याचा अधिकार, सर्व ठिकाणी वावरण्याचा, पाण्याचा अधिकार. ह्या पृथ्वीवर जो पाऊस पडला आहे, पाणी आहे, पृथ्वी जे जे जन्माला आले त्या सगळ्यांचा अधिकार आहे. ते ठराविक लोकांचा नाही. याच्यासाठी जगामध्ये कुठं पाण्याचा सत्याग्रह झाला नसेल तर बाबासाहेबांना करावं लागलं आणि जगाला दाखवता आलं. आज जो याच्यासाठी बाबासाहेबांचा गौरव होता की पाण्याचा सत्याग्रह करणारा या जगामध्ये एकच जन्माला तो म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर. शाहू छत्रपती होतो, त्यांचा समतेचा विचार होता. जसं महात्मा फुले समतावादी होते, शाहू छत्रपती, शिवाजी महाराज अशी जी मंडळी समतावादी आहे तेवढ्यांचा मी अनुयायी आहे. ज्यांच्या मनामध्ये असं विषमता आहे अशा लोकांचं मी नाव देखील घ्यायला तयार नाही. कारण पृथ्वीतलावर विषमता जाणून नांदेल तर देश अखंड राहील. त्याच वेळेला बाबासाहेबांनी जाहीर केला होता, जाती नष्ट नाही केल्या तर तुमचा देव विभंग आणि परत गुलामगिरी येण्याची शक्यता आहे. कारण त्यावेळेला बाबासाहेबांनी इशारा दिला होता. जेव्हा क्षत्रियांचा नायनाट झाला, मग सुधारणा अधिकार आम्हाला धर्माने दिला होता, देश गुलामगिरीमध्ये गेला, सगळ्यांचे तोंड बंद व्हायचे. तर ह्या देशाची गुलामगिरी त्याच्यामुळे आले, जातीच्यामुळे आलेलं सिद्ध करून दाखवलं बाबासाहेबांनी. जय भीम.